14 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं यासाठी काढलेल्या मोर्चात भारतीय दलीत कोब्रा सहभागी होणार नाही. परंतु महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीला आमचा पाठिंबा असेल. बॉम्बेमध्ये काही दिवसापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं उल्लंघन करत असलेली लोक एकत्र जमून केवळ पद आणि प्रतिष्ठा आहे किंवा आर्थिकदृष्ट्या संपन्न आहेत अशा लोकांनी एकत्र बसून या 14 ऑक्टोबर रोजी महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या बैठकीला भारतीय दलित कोब्राला काही बोलवण्यात आलेलं नाही. ज्यांचा बौद्ध धर्माच्या धार्मिक चळवळीमध्ये कसलाही सहभाग नाही, ज्यांना बौद्धांच्या सामाजिक प्रश्नांच्या चळवळीमध्ये कसलाही सहभाग नाही, अशी लोक जर एकत्र येऊन बौद्ध समाजाला मोर्चाचे आव्हान करत असतील तर त्यामध्ये भारतीय दलित कोब्रा हा काही सहभागी होणार नाही. 14 ऑक्टोबर 1956 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नागपूरच्या दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा ही संपूर्ण समाजाला दिली. त्या दीक्षा समारोहाच्या तयारीमध्ये माझे वैयक्तिक नातेवाईक, माझे आजोबा आजी यांनी कष्ट घेतलेले आहे आणि महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाडा आणि पुणे आणि पश्चिम विदर्भामध्ये सर्वात जास्त बौद्ध विहाराची निर्मिती ही भारतीय दलित कोब्राच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. बौद्धांच्या सामाजिक आणि धार्मिक प्रश्नावर भारतीय दलित कोब्रा ही सातत्याने संघर्ष करत आहे आणि महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी माझ्या नेतृत्वाखाली 1994 पासून सातत्यानं भारतीय दलित कोब्रा हे संघर्ष करत आहेत, आंदोलन करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जी लोक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञाचं रोज उल्लंघन करतात, बाबासाहेबांनी सांगितल्यानंतरही जे इतर धर्मांच्या देवाची उपासना आणि पूजा करतात, अशा लोकांनी जर या महामोर्चाचं आयोजन करण्यासाठी बैठक घेतली असेल तर ही बैठक आम्हाला मान्य नाही. भारतीय दलित कोब्रा ही नैतिक आणि सिद्धांतिक संघटना आहे. नैतिकतेमध्ये आम्ही कुठल्याही स्वरूपाची तडजोड करू शकत नाही. त्यामुळं 14 ऑक्टोबरच्या मोर्चामध्ये भारतीय दलित कोब्रा सहभागी होणार नाही.